मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका आता गाडी घेऊन पुढे चाललेली असते, तर सुहानी असते तिची मैत्रीण. ती मैत्रीण आता मोनिकाच्या घराजवळ येते. तेव्हा घराजवळ आल्यानंतर आता सुहानी घरात जाण्याचा प्रयत्न करते, परंतु सिक्युरिटी आता गेटवरच तिला अडवतात. तर ती म्हणत असते की मी मोनिकाची मैत्रीण आहे, परंतु सिक्युरिटी आता तिच्यावर विश्वास ठेवत नाही. मोनिका मात्र गाडीजवळ उभी असते. तिनेही सुहानीला ओळखलेलं नसतं, कारण सुहानीची अवस्था खूपच बिकट झालेली असते, वाईट झालेली असते. तेव्हा मोनिका मागे सिक्युरिटीला म्हणते, अहो तुम्हाला कळतं की नाही, अशा भिकारी लोकांना तुम्ही आतमध्ये का घेता, कसली लोकं येतात कुठून काय माहीत, असं म्हणून ती तोऱ्यातच आता आतमध्ये जाते. सुहानी आता रागातच म्हणते, मोनिका बघ मी तुझी काय हालत करते ते, अगं मी तुझी मैत्रीण आहे, गेल्या एक वर्षभरापासून माझं काय झालं, मी कुठे आहे, कशी आहे हे तर तुला माहीत नाही आणि तू चौकशी केली नाही, पण तू घाबरू नकोस, तुझी सर्व सिक्रेट आता मला माहीत आहे आणि त्या सिक्रेटचाच वापर करून मी काय काय करते ना ते बघच, असं म्हणून आता ती खूपच चिडते. इकडे स्वरा ही मंजुळाला विचारते, आई तू खरं खरं सांग, त्या साहेबरावांनी तुझ्या गळ्यावर बंदूक धरली होती की नव्हती? तेव्हा आता मंजुळा नाही होऊन पडते. मल्हार देखील तेथेच उभा असतो. स्वरा आणि मल्हार दोघेही विचारण्याचा प्रयत्न करतात की आम्हाला सर्व काही खरं खरं सांग. तेव्हा असं काही नाही आहे, त्यांनी मला काही धमकवलं वगैरे काही नाही असं आता मंजुळा म्हणते, कारण तिने आता साहेबरावाला फोन लावलेला असतो स्वरा आणि मल्हारच्या नकळतपणे. पुढे सांगू लागते, साहेबराव आणि मी तर एकमेकांच्या जवळ होतो. दुसरीकडे साहेबराव सर्व बोलणं ऐकतो आणि त्याला खूपच आनंद होतो. तर इकडे आता स्वरा म्हणते की नाही आई, तू खोटं बोलतीये. तेव्हा साहेबरावाची दुसरीकडे जरा धाकधुकच वाढते. त्याला वाटतं आता सर्व काही सत्य मंजुळाने सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. ते मल्हार आता मनातल्या मनात विचार करतो, साहेबराव का त्या दिवशी सांगत असताना खूप लाजत होते, तसंही मंजुळाबाई पण लाजतायत, दोघांमध्ये वेगळंच काहीतरी चाललं असेल, पण माझ्या स्वरालाच ते समजत नसेल, ती अजून लहान आहे. तेव्हा तो तो विषय सोडून देतो. तेव्हा स्वरा म्हणते, आई तू माझ्याबरोबर अजूनही खोटं बोलतीये ही गोष्ट मला माहीत आहे, असं म्हणून ती आता मंजुळाला मिठी मारते आणि मल्हारला म्हणते, तुम्हाला माहिती आहे का मल्हार सर, माझ्या आईने मला सांगितलं होतं, माणूस जेव्हा खोटं बोलतो तेव्हा त्याची डावी बाजू खूप धडधडते, तेव्हा मंजुळा आईची डावी बाजू खूप धडधडतीये असं आता स्वरा म्हणते. तर आता मल्हारला धक्काच बसतो. दुसरीकडे साहेबराव जरा घाबरतोच. तर आता स्वरा मनातल्या मनात विचार करू लागते, नक्कीच आई काही ना काही माझ्यापासून लपवतीये.
तर आता अजून थोडा वेळ तू मला अशीच उराशी कवटाळून बसली असती, सर्व सत्य सांगितलं सुद्धा असतं. बरं झालं तू पटकन मागे गेलीस. तेव्हा आता स्वरा म्हणते, तुला जर काही सांगायचं नसेल तर ठीक आहे आणि साहेबराव काका म्हणतात ते खरं आहे तर ते ठीक आहे, पण आजपासून तू माझ्या रूममध्ये झोपायला यायचंस, तेव्हा तू कसलाही हट्ट करू नकोस असं आता मंजुळा म्हणते. त्यावरती स्वरा म्हणते, मी ऐकून घेणार नाही. तेव्हा मल्हार म्हणतो, स्वरा म्हणतीये ना तर तुम्ही जा तिच्या रूममध्ये झोपायला, काहीही हरकत नाही आहे. त्यावरती मंजुळाचा नाईलाज होतो. दुसरीकडे साहेबराव म्हणतो, ही कार्टी आहे ना लहान, खूपच हुशार दिसतीये. म्हणून तो फोन ठेवतो आणि म्हणतो, यांच्या मनात नक्की काय चाललंय ना ते मला सत्य जाणून घ्यायलाच हवं, कारण साहेबरावाचं टायमिंग एकदम परफेक्ट असतं, ते चुकून चालणार नाही. तर दुसरीकडे आता मोनिका घरी आलेली असते. तिने छानसा केकसुद्धा आणलेला असतो. घरातील सर्वांना ती आवाज देते आणि बाहेर हॉलमध्ये बोलवते. तेव्हा काय झालं तुला एवढ्या मोठ्याने ओरडायला असं आता मल्हार विचारू लागतो. तेव्हा मोनिका म्हणते, अरे मल्हार, एक गुड न्यूज सर्वांबरोबर शेअर करायची आहे. तेव्हा कोणती गुड न्यूज असं क्षमा विचारते. तर आता माझी पिहू येणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये, मी आत्ताच तिची तिकीट पण बुक केली आहे असं आता मोनिका म्हणते. त्यावेळी सर्वांना खूप आनंद होतो. तर आता मी तिला सांगितलं तुझ्या मंजुळा मॅडमचं लग्न ठरलंय, तर ती खूप खुश झाली आणि म्हणाली की मी आल्याशिवाय लग्नच करायचं नाही. मग मी तिला तर हो म्हणून टाकलं असं आता मोनिका सर्वांना सांगते. तर आता पिहू येणार म्हणून सर्वजण खुश असतात. त्यावेळी साहेबराव म्हणतो, बरं झालं पिहू एकदाची येणार, कारण मलाही तिला पाहायचंय. स्वरासारखी सांगत असते ना माझी पिहू अशी माझी पिहू तशी, त्यामुळे. तेव्हा आता विजय म्हणतो, तुम्हाला त्याची घाईच झालेली नाही आहे, तुम्हाला एकाच गोष्टीची घाई झाली आहे, ती म्हणजे लग्नाची. सर्वांना माहीत आहे पिहू आल्याशिवाय तुमचं लग्न होणार नाही. तर आता साहेबराव लाजण्याचं नाटक करतो. तेव्हा मोनिका आता मंजुळा आणि साहेबरावाला पुढे यायला सांगते आणि म्हणते, पिहूने खास तुमच्यासाठी हा केक पाठवलाय, पटकन केक कट करा पाहू असं म्हणून ती त्या दोघांना शेजारी शेजारी उभं करते. तेव्हा आता स्वरालाही साहेबराव म्हणतो की मी तुझ्याशिवाय काहीच करू शकत नाही स्वरा, मी म्हटलं होतं ना सर्वांना की स्वराशिवाय आमचं लग्नसुद्धा होऊ शकत नाही, म्हणूनच आता मी स्वराला अगोदर पुढे बोलवतो, आमच्यामध्ये पाहिजेच, कारण स्वरा खुश तर मंजुळाबाई खुश असं म्हणून तो आता तिला पुढे घेतो. तेव्हा स्वरा आता खूप चिडलेली असते, तिला अजिबात हे मान्य नसतं, पण आता सर्वजण टाळ्या वाजवतात, त्यामुळे मंजुळा आणि साहेबराव हे दोघेही केक कट करू लागतात. तर साहेबराव मुद्दामच मंजुळाच्या हातावर हात ठेवतो, वेड्यासारखा तिच्या हातांवरून हात फिरवत असतो आणि वेड्यासारखा हसतच तिच्याकडे पाहत असतो. त्यामुळे मंजुळाला हे अजिबात आवडत नाही, परंतु आता तिचाही नाईलाज असतो. आता ते तिघेही मिळून केक कट करतात. तेव्हा साहेबराव म्हणतो, अगोदर तू हा केक तुझ्या मंजुळा आईला भरव. तेव्हा स्वरा ही मंजुळाला केक भरवते. तर आता नाईलाजाने मंजुळाला साहेबरावाला केक भरवावा लागतो. प्रत्येकजण एकमेकांना केक भरवत असतात. आता मोनिका मात्र खूपच खुश असते, कारण की स्वरा आणि मंजुळा या दोघीही घरातून जाणार असतात. काही वेळाने सर्वजण एकमेकांबरोबर गप्पा मारत असल्यामुळे साहेबराव त्याच संधीचा फायदा घेतो. स्वराला जरा बाजूला घेऊन जातो आणि म्हणतो की अगं तुझ्या आईला तू काही पण प्रश्न का विचारतेस? तेव्हा स्वरा म्हणते म्हणजे काय? त्यावेळी तू आणि तुझे मल्हार गुरुजी जेव्हा मंजुळाकडे गेले होते तेव्हा ती माझ्याबरोबर फोनवर बोलत होती. फोन तसाच चालू राहिला होता आणि मी तुमचं सर्व बोलणं ऐकलं. त्यावरती आता स्वराला धक्काच बसतो. ती मनातल्या मनात विचार करू लागते, म्हणजे साहेबराव काकांनी आमचं सर्व बोलणं ऐकलं वाटतं. आता साहेबराव म्हणतो तुझ्या आईला जर सुखात पाहायचं असेल तर तिला काहीही प्रश्न विचारू नको. आता आमच्या दोघांचं लग्न ठरलंय ना, मग आता तू मध्ये येऊ नकोस. त्यावेळी स्वरा आता खूपच घाबरते. त्यानंतर साहेबराव आता मल्हारजवळ जातो आणि म्हणतो की खरंच मी आज खूप खुश आहे, कारण माझी मंजुळा माझी होणार. तेव्हा एखादं चांगलं गाणं होऊन जाऊ द्या असं तो विजयला म्हणतो. तेव्हा विजय आता डीजेवाला एक गाणं लावतो. त्यावरती आता साहेबराव बेभान होऊन नाचत असतो. मोनिकाचा हात पकडून दोघेही खूप आता एकदम धुंदीतच नाचत असतात. त्यावरती आता क्षमा आश्चर्याने दोघांकडे पाहू लागते. मल्हारला अजिबात हे आवडलेलं नसतं. त्यानंतर मोनिका आता मल्हारजवळ जाऊन उभी राहते. स्वराला देखील खूप राग आलेला असतो, तर मंजुळा देखील रागातच साहेबरावाकडे पाहत असते, कारण साहेबराव हा सारखा मंजुळाजवळ जातो, वेड्यासारखा तिला धक्के मारून नाचत असतो. तेव्हा मल्हारला हे अजिबात आवडत नाही. मल्हार खूप वेळ आता त्याची गंमतच पाहत राहतो. मल्हारला खूप राग आलेला असतो, पण आता तो ह्या क्षणी काहीच बोलू शकत नसतो. मोनिका देखील जागेवर उभी राहून आता डान्स करत असते आणि मंजुळाकडे वेगळ्याच खुनशी नजरेने पाहते. मंजुळाला ही गोष्ट समजलेली असते. काही वेळाने आता मल्हार विजयला खुणावतो की गाणं बंद कर. विजय लगेच गाणं बंद करतो. तर आता साहेबराव म्हणतो, हो मल्हारराव, थोडा वेळ गाणं चालू ठेवलं असतं तर किती छान झालं असतं, मी अगदी बेभान झालो होतो. तेव्हा मल्हार म्हणतो, आजच्या दिवसापुरतं बस झालं. काही वेळाने आता साहेबराव आईला म्हणतो की मी एक तुम्हाला विचारू का, माझ्या होणाऱ्या बायकोला मी बाहेर फिरायला घेऊन जाऊ का? तेव्हा ही बायको म्हणजे तुमची मंजुळा आता आयुष्यभरासाठी तुमची होणार आहे, विचारताय काय, जा बाहेर घेऊन, असं आता साहेबरावाला आई परमिशन देतात. त्यामुळे स्वरा आणि मल्हारला धक्काच बसतो. त्यावेळी साहेबराव खूपच खुश होतो आणि नाचतच मंजुळाजवळ जात म्हणतो की आता आपण दोघांनी फिरायला जायचं. तेव्हा मुद्दामच मंजुळा साहेबरावाचा हात पकडते आणि त्याला तिथून घेऊन जाते. ही गोष्ट स्वराला अजिबात सहन होत नाही, तर मल्हार देखील त्या दोघांकडे पाहतच राहतो. स्वरा आता खूप घाबरते आणि म्हणते, बाहेर जाऊन टोपीवाले काका माझ्या आईला धमकी तर देणार नाही ना? या विचाराने तिचा जीव कासावीस झालेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुहानी घरी येते आणि मोनिकाला ती पेपरमधील बातमी दाखवत म्हणते, तू तुझ्या सवतीची म्हणजे वैदेहीची खुनी आहेस. तेव्हा मोनिका म्हणते, नाही, मी असं काहीही केलेलं नाही. तेव्हा आता सुहानी पुराव्यासकट तिला सर्व काही दाखवते. त्यामुळे आता मोनिका खूप घाबरते. ती म्हणते, नाही व सुहानी, मी असं काही नाही केलं. तेवढ्यातच तेथे आता स्वरा येते आणि म्हणते, मनुका काकू, तुम्ही हे काय केलं? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.